सोसले ते हाल त्याने केली ही कमाल, सोसले ते हाल त्याने केली ही कमाल. एक मराठान मराठ्याला केलं मालामाल, एक मराठान मराठ्याला केलं मालामाल. असा हा जिजाईचा लाल, असा हा जिजाईचा लाल, असा
जिजाईचा लाल, असा हा जिजाईचा लाल, असा जिजाईचा लाल.
तरुण मंडळ जरा टाळी द्या एक साथ. एक सोसले ते हाल त्याने केली ही कमाल, सोसले ते हाल त्याने केली ही कमाल. एक मराठ्यान मराठ्याला केलं मालामाल, एक मराठ्यान मराठ्याला केलं माला. असा हा जिजाईचा लाल, असा हा
जिजाईचा लाल, असा हा जिजाईचा लाल, असा जिजाईचा लाल, लाल.
एक आणि हे करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवाची पर्वा केली नाही. आग राखून काम केलं असतं तर हा इतिहास, अरे हे स्वराज्य घडलं नसतं. वाटेत आडवा येईल त्याला कापला फाडला, मग तो कोणी असू द्या, वर्णाने मराठा असू द्या नाहीतर मुसलमान असू द्या, फाडला असेल जातीचा आहे म्हणून नाही, मातीशी गद्दारी केली मग तो कोणी असू द्या. अगदी तो प्रतापगडच्या पायथ्याशी आलेला अफजल खान तो देखील फाडला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय
कल्पना युक्तीची रजी, करील काय कल्पना युक्तीची रजी,
या महाराष्ट्राच्या मातीवरती, महाराष्ट्राच्या मातीवरती चार चार परक्या सत्ता घुमसण घालत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये मा जिजाऊ साहेबांनी विचाराची बीज पेरली. म्हणून तर महाराष्ट्राच्या क्रांतीच्या वाटेला आलेला अफजल खान तुळजा भवानी मातेच्या मंदिरात गेला आणि मंदिरात गेल्याच्या नंतर मूर्ती जात्यात भरडण्याचा प्रयत्न करतोय. अरे गोंधळ्याच्या डोळ्यात पाणी आलं. गोंधळ्याने मा भवानीला साकडं घातलं. दारू घड बाय दार
दारू गडबय दारू दारू गडबय दारू दारू गडबय दारू दारू गडबय दारू.
पाथर्डीची मोहटा देवी दारू घड बाय दारू घड
दारू गडबय दारू दारू गडबय दारू दारू गडबय दारू.
ए तुळजापूरची तुळजा भवानी
दारू गडबय दारू दारू गडबय दारू.
कोल्हापूरची महालक्ष्मी
दारू गडबय दारू दारू गडबय दारू.
आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई गोंधळाला ये,
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
वा वा, धन्यवाद. आता वेळ आपला राहिलं, वेळ नाही आपल्याकडे. ही दोन मृदंगवादक असले हे गायला एवढे ताल भास्कर ही मंडळी आहेत महाराज. संतोष महाराज हे नाव फार मोठं आहे, सोळंकी संप्रदायाचं वैभव आहे, औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्याचं भूषण, प्राचार्य आहेत, हा पैठणला उपस्थित आहेत. आमचा ऋषी महाराज, त्यांच्या जीवनातला बाप निघून गेला, त्यांना विचारा पावलो पावली बाप आठवत असेल. गणेश महाराज तराशे हे फार मोठं नाव होतं, त्यांच्याही जीवनातला बाप निघून गेला, पण आशीर्वाद देऊन गेला बाप. त्याच तो तोलामोलाचं हे व्यक्तिमत्व आहे, अगदी तेवढ्याच ताकदीनं वाजवतो. आणि माझा ऋषी, आता आम्ही परवा त्यांना विनंती केली चार पाच तारखेपासून सुरत वगैरे तिकडे आमचे दौरे आहे मध मध्य प्रदेशला, चार पाच दिवस माझ्यासोबतच आहे, कधी पैशाचा विचार करत नाहीत. हां, लोकं तर दोन आणि तीन हजार रुपये बक्षीस देतात, पण मला एवढी पाचशे सहाशे किलोमीटर एवढी ड्रायव्हिंग करतो माझ्यासोबत, पण कधी पैशाचा माझा आजपर्यंत तो माझ्याशी बोलला नाही. असं जीवाभावाचं नातं आहे. हे आमचे अमोल दादा, जगनजी, लई गोड आवाज, मऊ मेना असला गोड आवाज, हा लई गोड आवाज आहे, कोयलसी <laughs> जीव ओवळून टाका वाटतो. आमचे आज बंडू बाबा, मोठं संप्रदायाचं वैभव आहे. सुनीलजी ते पण शिक्षक आहेत. ही सगळी तोलामोलाची व्यक्ती आहेत. सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यावरती ज्यांचा कृपा आशीर्वाद आहे, आपल्या गावातलं भूषण पांडुरंग महाराज, अतिशय गोड आणि साधं व्यक्तिमत्व आहे, त्यांनाही बाबांना धन्यवाद. त्यांचे चिरंजीव पुत्राचे विजय पिता संतोषतच आहे, म्हणून त्यांनाही सगळ्यांनाच धन्यवाद. माऊली आहेत पैठणचे, फार गोड व्यक्ती आहे, त्यांना धन्यवाद. सिस्टमवाले दादा, माझा अरविंद दादा फार गोड आहे, सव्वीस लाख सबस्क्राईब आहे आणि हे कीर्तन उद्या लगेच पडणार आहे, म्हणून माझ्या अरविंद दादालाही धन्यवाद. आडगावकर आहे, शिंदोंचे आमचे दादा आहेत, आमचे सगळेच आडगावकर आलेत, बाळापूर, झालटा, ही सगळी सगळी मंडळी, सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांच्या चरणारविंद नतमस्तक होतो. फकीराने आये थे सदा कर चले, फकीराने आये थे सदा कर चले, खुश रहो गांधेली वालो, दुआ कर चले, दुआ कर चले. सावंत साहेब, तुमचं गाव हेच आहे का? इथलेच आहे. सावंत साहेब आहे, त्यांचे सहकारी सगळी मंडळी, आमचे पिताश्री आले, सगळी मंडळी, माझे आबा कदम आबा, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आमचे माऊली आले जनार्दन महाराज, त्यांच्या पत्नी आहेत, सगळी मंडळी, सर्वांच्या चरणारविंद. आमचे यजमान, त्यांनाही धन्यवाद. यजमानाला जरा खुश ठेवलेलं बरं राहतं, जरा जरा वाढ होती प्रेमात हो. आमचे यजमान आहेत, सगळी मंडळी, सगळ्यांनाच धन्यवाद. आणि याच ठिकाणी थांबतोय. विठ्ठल जय जय.
जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.